विकास दादा welcome. हाय ताई साहेब, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. नमस्कार विकास दादा, झाले का जेवण? Like done, thank you. Hi Sanjay दादा, welcome. Like done, thank you. झाले का जेवण? संजय दादा नमस्कार हो. विकास भाऊ हाय. सागर हाय, welcome. झाले का जेवण सगळ्यांचे? लवकरच लाईव्ह आज. हो, सोनू गेला ना, मग म्हटलं घ्यावी म्हटलं लाईव्ह. काल 3 दिवस इश्यूच होता, राउटरचा इश्यू होता. नाश्ता केला का? हो. तुझा झाला का नाश्ता? लाईक करा, कमेंट करा आणि सुपर चॅट करा. हो, शाळेत गेला सोनू. तुमचा झाला का चाय नाश्ता? 12 वाजले आता, तर जेवणाचाच टाइम आहे. काय केलंस? फ्लावर चपाती, फ्लावरची भाजी चपाती. हिरवे हिरवे लवकर लवकर या. हो ना. रोहित हाय, हॅलो. कुठून आहेस रोहित? नवीन आहेस तर चॅनलला सबस्क्राईब कर. ओके. तू काय खाल्लंस सागर? नाश्ता झाला का जेवण? नाश्ता केला मी. जेवण 1:30 वाजता.
कुठे गेली होतीस फिरायला? कोण, मी का? तू कुठं बघितलं मला? ब्लॉगमध्ये बघितलं असेल, बरोबर. संध्याकाळची लाईव्ह बंद का? नाही, घ्यायची होती पण काल मार्केट होता ना, तर नाही घेतली. आजपासून घेईल मी. मी केला नाश्ता. ओके. प्रफुल्ल, प्रफुल्ल दादा आलाय का? हाय, welcome. अगं बाई, ब्लॉग मध्ये. हा, तेच तेच ते लोणावळ्याला भुशी डॅम. हाय दीदी, how are you? Hi, welcome. I am fine. Market खरेदी केली आहे का? नाही, मार्केट म्हणजे आपला भाजीपाला हो, आठवड्याचा मार्केट. हो का? तुझं लक्ष असतं माझ्याकडे, बरोबर. I am Namrata. Okay. Hi माऊ, हाय स्वरा, कशी आहे स्वरा? लोणावळा खंडाळा कुठे गेले होते फिरायला? लोणावळ्याला, खंडाळ्याला नाही. Like done, thank you Swara बेटा. जेवलीस काय? हो मग काय, बाप रे, हो का? मग कमेंट पण करत जाणार आहे सागर. व्हिडिओला कमेंट केलं तर बरं वाटतं. एवढे सगळ्यांनी व्हिडिओ बघितले पण सगळे विचारताय कुठं गेले, पण मग कमेंट करून विचारायचं की मला दिला असता तिथं पण रिप्लाय. चहा नाश्ता झाला आहे का? हो ग स्वरा, नाही का ग? आणखी काय नाही, बाकी तुझं सांग. हे काल घेतली होती मी लाईव्ह ह्या टायमाला स्वरा, तुला नोटिफिकेशन नाही आलं असणार. मी नाही करत कमेंट. हा तेच ना मग. ई राजेंद्र दादा काय करू राहिले? ई करायचं कुठं किटं बसले. जय भीम, जय संविधान ताई. गौतम दादा welcome. शे कसा शेत जाय का जेवण पाणी? जय भीम तुमले बी जय भीम. नमो बुद्धाय. झालं का जेवण? राजेंद्र दादा welcome. क्रांतिकारी जय भीम. नाश्ता झाला हो राजेंद्र दादा? नाही आलं हो का? 8 लाईक, thank you. Jai Bhim, Jai Bhim Swara, thank you लाईकसाठी. गौतम दादा मी मस्त आहे. झालं का गौतम दादा जेवण? कब आएगे सोनू? संध्याकाळी 6 वाजता. तू कशी आहे? मी मस्त गौतम दादा, तुमच्या आशीर्वादाने.
झालं का जेवण संजय दादा? आज काय मेनू होता संजय दादा? ताई, तू आज खूप सुंदर दिसते. हो का नम्रता ताई? ओके बरं, thank you. <laughs> Gautam दादा अशी राहणार माय. मी बाहेर आहे, CA टीमला ऑफिसचे काम आहे. हो का? लाईक केला आहे, बरं बरं, thank you Rajendra दादा. व्हिडिओ छान झाला पण मोठा होता. हो ना? हा, मग थोडा थोडा काय टाकू म्हटलं, एकदाच टाकून द्यावं म्हटलं मस्त.